हाय सगळ्यांनो, श्री स्वामी समर्थ. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या शरीरातील उष्णता देखील खूप वाढत असते. तर आपण कोणतेही सरबत किंवा कोल्ड्रिंक्स पित असतो, पण आपण घरच्या घरी जर सरबत करत असू आणि तेच सरबत जर पाचक बनायचं असेल तर आपण एक मसाला करतोय, तर तो मसाला तुम्ही ताकामध्ये, मठामध्ये किंवा कोणतेही सरबत कराल त्याच्यामध्ये टाकू शकता. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे चार चमचे मी जिरे घेणार आहे. हे थोडेसे परतून घेऊया. जिरे थोडेसे परतून झाले की आपल्याला इथे अर्धा चमचा मिरी टाकायची आहे. आता माझ्याकडे पांढरी मिरी आहे, तुमच्याकडे काळी मिरी असेल तर टाकू शकता. आता मिरी आणि जिरे परतून झालेले आहेत. आता एक चमचा बडीसोप. बडीसोपमुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो, याच्यासाठी आपण बडीसोप घालायचे. आता हे छान परतून घ्यायचं. अगदी लगेच सरबत बनवायचा असला तरी दोन ते तीन मिनिटात हा मसाला तयार होतो. चला आता हे छान परतून घेतलेलं आहे, आपण बारीक करून घेऊया. आता हे ताटामध्ये काढून घेते, थोडं थंड होऊ दे. आता याच्यामध्ये आपल्याला सेंधव मीठ दोन चमचे टाकायचं आहे, म्हणजे काळं मीठ सुद्धा टाकू शकता. आणि साधं मीठ आहे ते एक चमचा टाकायचं आहे. आता हा मसाला चटपटीत लागण्यासाठी इथे मी एक चमचा चाट मसाला टाकते. आता इथे अगदीच चविष्ट आणि स्वादिष्ट होण्यासाठी दोन हिरवी वेलची घालते. चला आता हे मिक्स करून घेऊया आणि मिक्सरवरती याची पावडर करून घेऊया. हा मसाला थंड झालेला आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची पावडर करून घेऊया. आपण बारीक करून घेऊ. मस्त अशी पावडर तयार झालेली आहे, आपण ताटामध्ये काढून घेऊया. वा वा, आपलं सरबत एकदम असं चटपटीत आणि छान मधुर होईल, मस्त. आता हे काचेच्या बरणीमध्ये आपण भरून घेऊया. उन्हाळा संपेपर्यंत आता सरबतांमध्ये वापरता येईल. आता सरबतामध्ये घालणारा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण बरणीमध्ये भरून ठेवूया. आता उन्हाळा संपेपर्यंत आपण जेव्हा सरबत कोणतंही करू किंवा छास करू, मठ्ठा करू, त्याच्यामध्ये अर्धा चमचा एक चमचा जर ही पावडर चटपटीत अशी टाकली तर आपलं सरबत एकदम पाचक होईल. आणि याच्यात घातलेले इंग्रेडियंट्स आहेत ते आपले शरीरासाठी एकदम छान मस्त आहेत. तर असा हा मसाला तयार झालेला आहे.
चला आता मसाला भरून झालेला आहे आणि आता एक महिनाभर उन्हाळा संपेपर्यंत आपल्याला हा मसाला आता वापरायचा आहे. तुम्ही असा मसाला करून ठेवा आणि कोणतेही सरबत करतेवेळी हा मसाला वापरा. चला आता ह्याच्यापासून आपण एक सरबत बनवूया आणि चटपटीत असं पाचक सरबत बनवून गट्टम करूया. आता इथे दोन लिंबूचा मी रस काढून घेतलेला आहे. आता आपण सरबत करायला घेऊया. आधी हा रस मी गाळून घेते. मसाला तर तयार झालेला आहे. आपण थोडंसं आता ग्लासमध्ये कसा लावायचा ते बघूया. साखर थोडीशी टाकते मी. आता हा ग्लास ओला करून घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये असा ठेवते. ओके, आता मसाला तयार झालेला आहे. आपण सरबत बनवून घेऊया. ग्लासामध्ये लिंबूची फोड आणि पुदिन्याची पानं टाकलेली आहेत आणि एका लिंबूचा रस टाकलेला आहे. आवडीनुसार आपल्याला इथे साखर टाकायची आहे, तर इथे मी एक चमचा साखर टाकलेली आहे आणि भिजवलेला सब्जा जो होता तो दोन चमचे टाकलेला आहे. उन्हाळ्यामध्ये सब्जा बी जे असतं ते शरीरासाठी चांगलं असतं. कोणतेही सरबत करतेवेळी उन्हाळ्यामध्ये भिजवलेला सब्जा जर घातला तर आपल्या शरीरात थंडावा निर्माण होतो. आणि जे हे आपण मसाला बनवलेला आहे तर जिऱ्यांमुळे आणि बडीसोपमुळे आपल्या शरीराचं उष्णता जी आहे ती कमी व्हायला मदत होते. याच्यासाठी हा मसाला बनवलेला आहे. तर हा मसाला तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार अर्धा चमचा एक चमचा असं टाकून सरबत हे थंडगार मस्त असं प्यायचं. तर याच्यामध्ये थंडगार पाणी माठातलं आहे ते टाकलेलं आहे आणि असं हे सरबत तयार झालेलं आहे. चला तर मग आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर आपण ताक, मठ्ठा किंवा कुठलाही सरबत करतो तेव्हा हा मसाला वापरा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. चला भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.